बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಮಾತು ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾತು ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा, मराठी येत नाही, कन्नडमध्ये बोला. कन्नडमध्ये आता तुम्हाला तिघाचा परिचय करून सांगणार मी. तुम्हाला कळत नाही या बाईचं मी बोलताना.
कन्नड येतंय का?
कन्नड येते की.
पहिलं तुझ्या आईनं कन्नडचा बाबा ठेवला होता.
ए, दादा, दादा.
अरे कन्नडी शाळेत होता त्यो.
आता या बायला कन्नडमध्ये बोलणार आहे, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. मी आता तुम्हाला तिघाचा आम्ही परिचय करून सांगणार. तुम्हाला या बायला म्हणणारी मुंबईची शेठ आहे ती दोघं.
महाराष्ट्रातला मोठेपणा.
हा, पाणी लावून सांगतो. ही दोघं तिघं नाही का नाही? तुम्ही दोघं तिघं जण शेठ, आम्ही तुमच्या हाताखालचा नोकर असं त्या बायला सांगतो. आणि तुम्ही तिघं जण माझी शेठ असं त्या बायला सांगतो. मी ह्याच्या हाताखालला नोकर आणि तुम्ही माझी शेठ सांगतो ना असं परिचय.
इकडे तिकडे पळायला. आम्ही त्याच्या खाल्लं.
परिचय करून सांगतो कन्नडमध्ये.
बोल, नीट बोल बायला.